लढणारी संघटना होती. आपल्याला कल्पना असेल की ज्या ज्या वेळेला फलटण शहरात किंवा तालुक्यामध्ये अन्याय होत असेल ते लोकांतर धावून जायचे. त्याचबरोबर पहिला आम्ही आता प्रश्न घेतला की फलटणमधले शहरामधले सगळे दोन नंबर धंदे बंद करायचे. पूर्वीच्या काळामध्ये आपल्या मंगळपेठेला बऱ्याच बाया गवताला जायच्या, त्यात माझ्या आई असेल, मनाच्या आई असेल, आपल्याला कल्पना असेल. आणि मग आम्ही एक असा निश्चय केला, आम्ही सर्व बसलो, मुन्ना शेख असतील, मधुकर काकडे असतील, चंद्रकांत आयबळे असतील, की उद्या आपण हा त्यांचा व्यवसाय बंद करतोय, आपली पोटं चालणार कशावर? काय काय महिला म्हणल्या, माझा नवरा दारू विकतोय, आम्ही खायचं काय? हा प्रश्न आमच्यासमोर पडला. त्या काळामध्ये आम्ही नुकतंच श्रीराम बाजार चालू झाला होता कारखान्यामध्ये, तिथं आपण बायांना नोकरी दिली, कामाला लावल्या बरेच. म्हणजे मला वाटतं अजून त्या महिला तिथं आहेत कुठं त्या श्रीराम बाजारामध्ये. दुसरा आमच्या डोक्यात असा उद्योग आला की आम्हाला तिथं 50-50 पोरं कामाला लावायची ती, की संत कबीर रवाटा मैदाच्या आम्ही योजना लागतो. योगाने जागा मंजूर झाले, प्रोजेक्ट मंजूर झाला, पण योगायोगाने असं जरूर आमचं की त्या काळामध्ये हनुमंतराव पवार एक्सपायर झाले, कारण त्यांनी सगळं आम्हाला मदत केली होती. कोणी? हनुमंतराव पवारांनी, की त्यांच्यामुळे त्या महिला कामाला आहेत कुठं श्रीराम बाजारामध्ये. आणि तो जर प्रोजेक्ट झाला होता त्या काळामध्ये, दत्ताला माहिती असेल, मुंदाला माहिती आहे, मधुकरला माहिती आहे, तर आज नक्कीच आपल्या 100-150 पोर त्या मेलमध्ये कामाला असते. पण ज्यावेळेला आम्ही डोक्यात गेला प्लॅन होता कुठला हा उद्योजकाचा, की उद्योग हा मंगळपेठाला मिळाला पाहिजे, तरुण पोरांना काम मिळालं पाहिजे. त्याचबरोबर आम्ही काही महिला नगरपालिकेत कामाला लागले आपण त्या काळामध्ये. तर हा उद्योगाचा जे आपण डोक्याचा विचार घेतलेला आहे हा चांगला आहे, कारण समाजाला अजून तरुण पोरं बेकार फिरतात, ते काम धंद्याला लागतील किंवा काम मिळतील. तर मी या संपूर्ण तुमच्या प्रयोगाला आमचा पाठिंबा राहील. काय काय आम्हाला मदत लागेल त्यावेळेला तुम्हाला मदत करायला तयार आहोत. जय भीम.